नमस्कार, मी प्रकाश चव्हाण, मुख्य संपादक, शिवार माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण बघत आहात शिवार माझा. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद.
दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. गेले सात विद्यार्थी एक आंदोलन तर आपण आंदोलन राज्यभर करताय, आंदोलन सुरू आहे. त्या माध्यमातून माझी इच्छा आहे की आपण मराठ्यांनी आंदोलन करावं, परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांना वाहनाची असली पाहिजे, त्याची गैरसोय नाही झाली पाहिजे. वाहनं त्या ठिकाणी ताबडतोबीनं स्वतः मराठीच्या पोरांना पुरवून त्या वाहनातून त्यांना त्यांच्या परीक्षेच्या केंद्रापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला जाता आला पाहिजे, ते कुठं घरापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या केंद्रापर्यंत सुद्धा गेला पाहिजे. ही काळजी राज्यातील सर्व मराठा बांधवांनी घ्यायची, कारण या दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत आणि हेच उद्याचं आपलं देशाचं राज्याचं भविष्य आहे. त्यांना परीक्षेला जाताना येताना कसलाही त्रास नाही झाला पाहिजे, याची पूर्ण खबरदारी स्वतः मराठा समाजानं पुरवून घ्यायची आणि कुठलीही त्यांना अडचण आली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आपलं काय जे आंदोलनाची दिशा आहे ती आपण काय म्हणतो होतो उद्या मला आठला महिन्यात जाऊया आपण, तर आपण एकवीस एकवीसच्या नंतर ते ठरवूया. धुमधडाक्यात सगळ्यांना शिवजयंती साजरी करा. आपला राजा, आपल्या राजाची आता सगळ्यांनी मागं पुढं करायचं, काय करायचं, आपण आपले नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण शिवजयंती सुद्धा सगळ्यांनी शांततेत साजरी करायची. आणि राज्याची तुम्हीच स्वतः माझ्यापर्यंत आलेला प्रश्न म्हणून हा विषय घेतला शिवजयंतीचा. शिवजयंती करा. आपल्याला ते अठरा एकोणीस काही मेसेज होता की आपल्याला अठरा एकोणीस तारखेला जायचं आहे का, निकाल शिवजयंती हा आपल्यासाठी खूप मोठा उत्सव आहे. आपण आपल्या गावात घरामध्ये शांततेत साजरा करा.
काल उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली इथं आंदोलन झाले. हिंगोलीमध्ये जाळपोळ पण झाली. तुम्ही दोन तीन दिवस उपचार घेत नव्हते म्हणून त्याचा रोष व्यक्त केला गेला होता. पण त्या अनुषंगानं आता तुमचं आज आव्हान काय आहे?
मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे पहिल्यापासून, म्हणजे आधुनिक शांततेत इतक्या ताकदीनं करायचे ना, ते आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकली पाहिजे. इतक्या शांततेनं आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमच्या शेतीचे कामं. आता आम्ही आमच्या पोरासाठी छंदात छंदात पाठवतो. कसं काय सगळ्या सोयऱ्यांनी सापडलं पाहिजे म्हणून माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची. आपल्या दिसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आताची आताची जी पत्रकार परिषद मी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येतात, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्या, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणतं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून.
हम्म. हम्म.
सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षेपर्यंत गेले पाहिजे. याची पुरी खबरदारी मराठ्याच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून.
हम्म.
कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे, याची काळजी घ्या. हे तुम्हाला माझी हात जोडून समाजाला विनंती.
वीस एकवीस नंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवूयात असं तुम्ही म्हणालेत, पण आता एक दोन दिवस तीन दिवस कुठलंही आंदोलन करू नका असं तुम्ही आवाहन करणार नाहीत का? राज्यात सगळं रास्ता रोको असेल किंवा इतर
काय समाजानं लोकशाही मार्गाने करावं त्याबद्दल किंवा करू पण नाही. वीस वीस एकवीसच्या नंतर आपण ठरवणार आहे आता काय करायचं, एक विचारानंच होणार आहे सगळ्यांना. वीस एकवीसला हे आपली अंमलबजावणी करतील का सगळ्या सोयऱ्यांची, त्यानंतर ठासून आहे ना, उद्या काही लपून थोडंच ठासून आंदोलन करू.
वीस एकवीस समाजाने आंदोलन करूच नाही.
फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे, आपल्या समोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे, त्यांच्या भीतीचे वातावरण पाहिजे. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलन केलं उपयुक्त आहे, आम्हाला काही बाधा झाली नाही, आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो, पेपर दिला, सुखरूप घरी सुद्धा गेलो. ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजे, कारण त्यांचं भविष्य, त्यांच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळे कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे. मराठा समाज स्वतःहून पुढं व्हा आणि त्यांच्या अडचणी दूर करा विद्यार्थी. आंदोलनाच्या बाबतची दिशा आपण वीस एकवीसला ते काय करतात बघूया, समोर ठरवू, त्यानंतर आंदोलन सुरू करू, वाटल्यास तोवर थांबव.
सरकारच्या वतीनं काल मंगेश चिवटे येऊन तुम्हाला भेटले होते. वीस तारखेच्या दिवशी अधिवेशनात जे काही मांडणार आहेत त्या संदर्भातले एक पत्र तुमच्याकडे देणार होते, तुम्हाला वाचायला पण देणार होते. ते पत्र आलं का? काय नेमकं त्या संदर्भातली चर्चा झाली, त्या पत्राचा आशय काय, त्याबद्दल सांगा.
नाही, पत्र नाही आलं, काय नाही, ते येणार होते घेऊन नाही आले. तेच शिष्टमंडळ त्याच मागणी तेच तेच चालू आहे, ते आले नाही, येतील. आंदोलक म्हणून असं करणं काम आहे, पण अंमलबजावणीशिवाय आंदोलन हातात सुटत नाही. माझा उपोषणाचा आठवा दिवस आहे. माझ्या मायबाप समाजासाठी मी उपचार सुद्धा घ्या सुरू केलेले आहेत, परंतु ज्याची नोंद सापडली नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा, कुणबी नोंदी ज्याच्या सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा, त्याची अंमलबजावणी पाहिजे. मग काय व्हायचं असेल ते होईल, पण त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय
नाही, पण अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांच्यासमोर सांगितल्या आहेत की या
अध्यादेश घेऊन गोष्टीत आहात. आता आंदोलन यासाठी की ते अधिसूचना काढली, अध्यादेश काढला, मुंबईला मराठी गेल्या त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे, हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या, अठराशे एक्क्याऐंशी जनगणना पण घ्या, अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या. शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या. सुद्धा आणि Arakshan रद्द झालं, त्या पोरांच्या निवडी झाल्या आता तीन तीन चार चार वर्ष झाले ते पोरं तर करता त्या वेदना निवडी झाल्या तर नियुक्त मिळायचे Arakshan सत्तर वर्षात मराठ्यांना न्याय झालायच का? मराठ्यांच्या काय समजेणार, कारण त्याचं कारण बी तसं आहे. तुम्ही सत्तर वर्ष अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा समाज देशातला हे असं सत्तर पंच्याहत्तर वर्ष यांनी अन्याय सहन केला, आता नाही करू शकत ते. आमच्या हक्काचं Arakshan आहे, ते आम्ही मिळवणार आहे, त्यासाठी आम्ही पुढे आलो. आमच्याच लोकांना आम्हाला न्याय मिळाला आता.
बरोबर. तुमच्या लढ आणि पुढं पुढच्या काळात ते आंदोलन तसं पुढच्या काळात मराठ्यांना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये म्हणून तुम्ही काही सरकारला विनंती करणार आहात, आवाहन करणार आहात की या चर्चेमध्ये कॅबिनेटमध्ये हा आकडा वाढवून ठेवावा, जो पूर्वी सोळा टक्के, साडेतेरा टक्के, साडे चौदा टक्के होता तो.
ते घेणारच किती जण आहेत? आम्हाला OBC तून मागणी आमची, ते घेणारे किती वीस पंचवीस जण आहेत ती. त्यांचे बी कुणबीच दाखले आहेत, पण त्यांनी ताकदीच्या सत्तेच्या जोरावर दाबून ठेवले. काढा त्यांच्या मागच्या. अरे कुणबी म्हणजे शेतकरी बाबा, तुला जर शेतीचा एवढा राग आहे तर विकून टाकून चंद्रावर राहायचं ना, त्याच्यात काय लाग आहे? क्षत्रिय मराठे बी आम्हीच लढणारे, शेतीत कष्ट करणारे आम्हीच, फक्त त्याला कुणबी नाव होतं पूर्वीचं. आता दहा टक्के कसं दिलं याची वर्गवारी आपण आता नाही करू शकत. जर आपल्याला अभ्यासपूर्ण बोलायचं ठरलं आता नाही करू शकत, कारण तो अहवाल आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वीकारला, तो कॅबिनेट समोर ठेवण्याचा अधिकार मुख्यमंत्री साहेबांना, त्याच्यानंतर लक्षात येईल खरी बाजू काय.
हम्म.
त्यामुळे ते देतील, ज्यांना घ्यायचं ते घेतील, ते काय जोर जबरदस्तीने. कुणबीचं त्याला घ्यायचं त्याला ते घेईल जोर जबरदस्तीने. फक्त मूळ आत्मा आरक्षणाचा हे कुणबी प्रमाणपत्र सगळ्या मराठ्यांना द्या OBC तून, आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करून ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या. ही मूळ मागणी आहे, त्याच्यासाठी आंदोलन आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. सरकारला जर वाटत असतं ना, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना आम्ही कुणबी प्रमाणपत्र दिले, आणि आता ज्यांच्या मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेतलाय, त्यांच्यासाठी हे ते आरक्षण ते आम्हाला मान्य नाही, तेही द्या.
अ,
अहवाल स्वीकारून सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करा आणि नोंदी सापडल्याच्या नंतर तेही प्रमाणपत्र मराठ्यांचे द्या. चारही बाजूने मराठ्यांचा फायदा होईल, ज्याला जे Arakshan घ्यायचं ते घे, आम्ही आमचं मोकळं करू.
शिवनेरी किल्ल्यावरती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते शासकीय. मात्र तुमच्या आंदोलनाचा सरकारने कुठेतरी धसका दिला दिसतोय आणि सभा जो मुख्य सभा असते त्याचं ठिकाण बदललं आणि तातडीने पुरातत्व खात्याने त्याला मंजुरी देखील दिली.
नाही, आंदोलनाचा आणि माझ्या राजाच्या जयंतीचा काही आज अजिबात. आंदोलन हा भाग वेगळा आहे. जयंती ही आमच्या विश्वाचं दैवत आहे, त्याला आमचं पवित्र स्थान आहे राजा. तिथं असले बंधनं फंधनं आता ते कोणी घातलेत मला माहिती नाही, सरकारनं घातलेत का जिल्हा प्रशासनानं घातले, त्यांनी ते उठवायला पाहिजे. पास असेल तेच जाणार, म्हणजे आमच्या देवाचं दर्शन आम्ही घ्यायचं नाही. लोक तिथं तिथं गेल्याच्या नंतर काय मिळतं जाणाराला माहिती आहे, काय ऊर्जा मिळते. तुम्हाला बंदी घालणाराला काय माहिती छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय.
त्यांना अशी भीती आहे की किमान कुणी त्या ठिकाणी विरोध होईल किंवा कार्यक्रमात काही गोंधळ होईल.
जयंतीला विरोध करणारे मराठ्यांनी तुमचेच लोक येते मध्ये.
मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री येणार आहेत.
नाही नाही, जयंती हा विषयच वेगळा आहे आणि आंदोलन हा विषयच वेगळा आहे. मराठ्यांना आता सगळं कळायला लागलं, राजकारण कुठं करायचं आणि कुठं नाही करायचं. आणि हे राजकारण कुठं करतात आपल्याला. यांनी राजकारण फक्त त्यांच्या अंगावर गुलाल पडून मोठं होण्यासाठी केलं, आमचं वाटोळं करायचं. आता मराठ्यांच्या ध्यानात आलं, यांना आपण मोठं केलं, हे आपलंच वाटोळं करायला लागलं. मग लोकांपुढे हात पसरण्यापेक्षा आपलेच लेकरं मोठे करा ना, कोणापुढे हात पसरायची गरज नाही, नेत्याची फेकायची काय गरज आहे, कोणत्या जातीपेक्षा काय कोणत्या पक्षाला नेत्याला म्हणायची गरज आहे. आणि आता नाही मराठ्यावर दहशत राहील, ते पहिलं होतं, तो ऊस नेणार नाही, तो कापूस नेणार नाही, तो टकोरीवर बसून ऊस न्यायला लावते लोक. आता तू कसं काय ऊस नेत नाही, तू कापूस नेत नाही, ते दिवस संपले आता. कोण कोण मराठ्याला इथून पुढे आडवी अन्याय करतं बघतोच ना आम्ही. आम्ही काय इथं आलो आता बघू आता मराठ्यावर कसा अन्याय होतो महाराष्ट्र.
तुम्ही कुठं शिव शिवजयंती साजरी करणार आहात, कशी साजरी करणार आहात?
ते आता मला शासनाशी बोलून ठरवावं लागणार, कारण मला जायचंय जयंतीला, पण मी उपोषणात उपोषणात सकट मी जाऊ शकतो का असं मी प्रशासनाला विचारणार आहे. प्रशासनाला ते जर म्हणलं बा असंच जातं, मी आंदोलन करून बसून जाणार. म्हणजे मी आज आज विचारणार, मी बोलून घेणार त्यांना.
ते नेमकं कुठे जाणार?
नाही,
नाही नाही काय बघा, राजा राजा आहे, कुठं जाय नाही.
संदर्भ
मला राजाचे उमेदवार होते काही लोकांना बोललेलो आहे, ते जर म्हणले उपोषणात जाता येईल, मी असं उपोषणात जाणार, उपोषण करीत करीत उपोषण करीत करीत मागं
अच्छा, म्हणजे तुम्ही या घडीला तयार आहात की उद्या जयंतीला सोमवारी ॲम्ब्युलन्समध्ये शिवनेरी किंवा आणखी कुठंतरी जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता तिथे?
हॅलो, बोला बोला मॅडम.
आणि वेळी दिलेल्या आहेत काही ठिकाणं.
बोला ना, बोला ना.
तर जर प्रशासन असेल, करता येत असेल तर मला माहित नाही त्यातलं, कारण उपोषण सुरू असताना जाता येत नाही.
हो हो.
एक पहिला नियम आहे, कुठं जाता येत नाही, तिथं आंदोलन सुरू उपोषण जात नाही. पण त्याच्यात काही सुलभ प्रक्रिया असली की एक दिवसासाठी या जाऊन तुम्ही उपोषण तुमच्या गाडी सुरू राहतो, आंबुलन्स येईल तुमची कालपासून
नाही नाही.
राजापेक्षा मोठं काय आपला?
बर, तुम्ही प्रशासनाने परवानगी दिली तर असं तुम्ही सांगताय, पण यापूर्वी या आंदोलनामध्ये बसण्यासाठी किंवा प्रशासनाला कुठल्या गोष्टी विचारलेल्या नाहीत. आता या संदर्भात
एकवीस पर्यंत काही करतेत का? मग आता एकदा निर्णय घेतलाय का आमचे उरकालेले काम, पंच्याऐंशी टक्के आमचे काम उरकालेले. आता मात्र पश्चाताप म्हणजे काय?
एक शेवटचा घेतो मी. मुंबईपर्यंत जे आंदोलन केलं त्याचं काहीतरी यश आपल्या पदरात पडलं. एकवीस पर्यंत आपल्या मनाप्रमाणे काही झालं नाही तर त्यापेक्षा व्यापक असेल आंदोलन कसे असेल काय? दिल्ली गाठायची का आता?
दिल्लीला आरक्षणच नाही, नाही दिल्लीत गेलो असतो आम्ही.
हम्म हम्म
एकशे दोन एकशे तीन घटना दुरुस्तीचा विषयच नाही आमच्या डोक्यात.
हम्म
आमच्या डोक्यात OBC Arakshan आणि तेच पाहिजे आम्हाला, तर आम्ही तिथं आहेत.
हम्म हम्म
त्यामुळं दिल्लीला काय तिकडे म्हणजे घेणं दमायचं काम आहे.
नाही, पण पुन्हा मुंबई करायची का?
म्हणजे आमच्या वावरनुसार आम्ही दुसऱ्या नागरिक बसावं, घेणं देणं काही गरजच नाही ना ते काम.
बरोबर.
हम्म
फक्त एवढंच सांगतो, वीस एकवीस या अधिवेशनापर्यंत त्यांना अंमलबजावणी करू नये.
हम्म
त्यांनी जर नाही केली, पाचशे पश्चाताप म्हणजे काय असतो त्याची व्याख्या सरकारला करावं लागेल. इतकं ताकदीनं आंदोलन उभं राहणार, शांत देतो. मराठ्यांनी एवढं ताकदीनं उभं राहायचं ना, अरे लाखाने उभं राहिले तर नुसते तरी यांच्या पायाखालची माती सरकून फुल टेन्शन मध्ये.
द्या.
आणि नुसती खिचडी शिजली त्या हिंगोलीला, त्यांना घाम आला, खिचडी इकडे शिजती, घाम त्यांना तिकडे आला.
मग निवडणूक असो काही असो मग.
एवढं सोपं नाही ते. निवडणुका नाही हो, निवडणुका होणारच नाही, ते घेणारच नाही निवडणुका. काहीशी गाड्या घेऊन त्यांना आमच्या तिकडे यायचं प्रचाराला, आमच्या दारात आम्हाला आरक्षण नाही, इकडे कुठे निघालं गाडी घेऊन करतो. चलो धन्यवाद.
छोटे.